मीडिया पॉवर न्यूज चॅनलला पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Mahesh Suryakant Shah, money lenders and jewellers, Somwar Peth, Miraj, चारशे सोळा चारशे दहा. फोन नंबर शून्य दोनशे तेहतीस दोन बावीस छप्पन्न अठ्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस सव्वीस शून्य शून्य. मीडिया पॉवर न्यूजला पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय गणेश माळी, माजी नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका.
लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारी माध्यमं अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणे गरजेचे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे मत. लोकशाहीतील चौथा स्तंभ असणारी माध्यम ही अबाधित राखण्यासाठी पत्रकारांच्यात एकी असणं गरजेचे आहे. पत्रकारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी शासन आणि प्रशासन हे नेहमी पत्रकारांच्या पाठीशी राहील, असा विश्वास माजी मन माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात डॉक्टर सुरेशभाऊ खाडे बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा धुमाळ मोरे, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित शिद, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे हे उपस्थित होते. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जालेंद्र हुलवान यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते यांनी केले. प्रास्ताविक रवींद्र कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार के के जाधव यांनी मानले. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय अण्णा कोरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद सातपुते, के के जाधव, दिगंबर शिंदे, जालंधर हुलवान, रवींद्र कांबळे, गणेश आवळे, जगदीश धुळबुळू, शंकर भोसले, उदय रावळ, प्रशांत नाईक, विनायक क्षीरसागर, राहुल मोरे, राजेंद्र कांबळे, युवराज सोनवणे, सुशांत घोरपडे, इम्तियाज शेख, जमीर रहिमतपुरे, आदी माने, तोहिद मुल्ला, कौशन मुल्ला, सागर गाडगे, गीतांजली पाटील, प्रज्ञा मेहत्रे, मयूर देशपांडे, विनायक तांबो तांबोळकर, सूर्यकांत कुकडे, धनंजय पाठक, राकेश कोळेकर, संजय माने, विक्रांत लोंढे, विशाल जाधव, मल्हारी ओमासे, सुशांत नलावडे, आबिद शेख, बाळासाहेब गुरव, आयुब खान जमादार, सलीम मुल्ला, अनिल कांबळे, राहुल कांबळे, सुनील पाटील, विनायक सूर्यवंशी, सलीम अत्तार, धनंजय हलकर, शहाबाज मुतवली, मुस्तफा बुजुर्ग, चंद्रकांत जाधव, संदेश लगाडे, गणेश वायदंडे वायदंडे तेजस ढेरे, दीपक सकटे, विनायक बने, मनोहर कुरणे, यश ढवळे, आदिल मकानदार, नजीर शेख, हेमंत काळे, दीपक कुंभार, नौशाद मुल्ला, अल्ताफ खतीब, जे वाय पाटील, दीपक ढवळे, कैस सय्यद, राजू पाटील, महेश बिशे, संग्राम निंबाळकर, चंद्रकांत गायकवाड, आप्पा पाटणकर, तास कांबळे, राजेंद्र पाटील, इम्रान मुल्ला, सलीम मुल्ला, नंदकुमार येवारे, पैगंबर मुलानी, मोहम्मद अत्तार, बंडू चौगले आणि समीर फौजदार आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते.